नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी चाललो आता राणीच्या बागन. तर चला या तुम्ही माझ्याबरोबर बाग फिर फिराया. तर चला तुम्ही माझ्याबरोबर बाग फिरायला. तर पहिले गेलो आम्ही वाघाला बघायला, तर तो खाऊन पिऊन असा उताना पडले, तर आम्हाला वाटलं काही आता उठच ना, पण बाबा नशीब वाघ उठला. आणि उठला ना अशी डरकाली फोडली का ना चांगली घाबरलो. नंतर तो वाघ आमच्या असा बघत होता ना, क सांगत होता की या तुम्हाला एकेकाला दाखवता कसा मी. तर मग चला बाबा इथूनच्या निघा पुढं चला. तर पुढं गेलो तर पानगोरा मस्त पाण्यान शांतपणे बसला होता, रिलॅक्स करीत होता.
तुला कुठे पिकॉक दिसला?
तर पुरं गेलो तर माकरा मस्त उड्या मारताना इकडून तिकडून. ती माकरा बघून झाली, मग आता चाललो पुरं आम्ही. तर ती माकरा बघता बघता आम्ही पण माकरासारख्या उड्या मारीत निघलो तिथून पुढं. तर तिथून पुढं निघलो तर आम्हाला दिसला तिथं एक झाड. त्या झाडाला लागली होती मोठी मोठी फला फुला. तर ती कसली आहे तुम्ही ती कमेंट करून सांगा, आम्हाला माहीत नाही. पुढं गेलो तर मस्त हरणी पाण्यात बसलेल्या निवांत आणि मस्त पक्ष्यांचा चालला होता किलबिलाट, एकदम मस्त वाटत होता बघायला.
चल पुढे चल.
पुढं गेलो तर मस्त पेंग्विन बसलं होतं, तर पेंग्विन बघायला भेटलं मस्त आम्हाला. तर हे बघा पाठीमागं मस्त कसं पेंग्विन बसल्यान.
तर झारावर बघा कसं वटवाघूळ उलटं लटकल्यान, अख्खा झार तो भरले वटवाघलान. तिथून पुढं निघलो आम्ही, गेलो आता पक्षी बघायला. तर मस्त पोपटा बसल्यान. तर माझ्याबरोबर होता स्वप्नील ना प्रणव, तर त्यांची पण चालली होती पोपटासारखी बरोबर बरोबर. तर त्या पोपट पण खाली मुंडी घालून बिचारा काय विचार करीत होता काय माहिती, इतका उशीर झाला. त्या त्यानंतर स्वप्नील बोलतं, मावशी लवकर इकडे ये, कसं मोठं पोपट बघ ये. तर इथं आलो तर बघतं हे मोठं मोठं पोपट होतं दोन. तर इथं पोपट बघून झाला, तर इथं पक्ष्यांचा चावचाव ना इकडं माणसांचा चावचाव. त्यानंतर तिथून निघालो, कासव बघितलं. कासव कसं निघलं होतं बिचारे एकामागे एक.
पोपट आहे ना. वाह, चल तो छूटते सोना नहीं. ओए देख, चल अंदर, पानी के अंदर कांच फोड़ेंगे, डुबकी लगा के कछुआ को पकड़ के लेके आएंगे.
तिथून पुढं निघालो तर तुम्ही विचार करायचा हे निला निला काय आहे, तर बघा काय आहे. बाबा हो, कसली मोठी मगर बघली का तुम्ही कस कधी असली जवळशा मगर? नका जाऊ बघायला, न धरील तुमचा ती बगर.
मम्मी यो वाला यो मच्छी खातोय, मच्छी चावतोय तो बाबा, मच्छी चावतो.
तर तिथं आम्ही एवढाच बघितला, तर अजून काय आहे भरपूर बघण्यासारखा राणीच्या बागन. तर तुम्ही पण नक्की जा राणीच्या बागन आपल्या मुलांना घेऊन. ना मला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.